sharad pawar यांनी नुकतंच एक विधान केलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की मी पांडुरंगाला खूप मानतो, माझी पांडुरंगावर भक्ती आहे, मात्र मी याचा कधीही गाजावाजा करत नाही की मी पांडुरंगाच्या दर्शनाला गेलेलो आहे, मी पांडुरंगाचं दर्शन घेतलेलं आहे. मित्रांनो, हे ऐकल्या ऐकल्या तुमच्या मनात पटकन काय आलं ते कमेंटमध्ये नक्की लिहा बरं का. आमचा तर काही क्षण कानांवर विश्वासच बसला नाही की sharad pawar असं काही बोलले. आपण काही चुकीचं ऐकतोय का अशा अवस्थेमध्ये आम्ही काही वेळ होतो. आम्हाला असं वाटलं होतं की sharad pawar असं म्हटलेले आहेत की पांडुरंग मला खूप मानतो, पांडुरंग मला भेटायला येतो आणि पांडुरंग याचा कधीच गाजावाजा करत नाही. खरं तर अपेक्षित हेच होतं, पण पवार काहीतरी उलट बोलले की मी पांडुरंगाला जातो आणि त्याचा कधीच गाजावाजा करत नाही. पुढे sharad pawar यांचं असं म्हणणं आहे की मी वारकरी संप्रदायाला मनापासून मानतो. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि त्यामुळे आता काका देवदर्शनाला निघालेले आहेत. काका म्हणजेच देवांचे बाप आता त्यांच्या लेकरांना भेटण्यासाठी बाहेर पडलेले आहेत. विषय तुम्हाला कळलेला आहेच. तेव्हा या मूळ मुद्द्यावर बोलण्या अगोदर छोटीशी विनंती की MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचप्रमाणे हिंदू धर्म, शास्त्र, संस्कृती, संस्कार आणि नीती यावर आधारित एक खूप सुंदर यूट्यूब चॅनल आम्ही लवकरच तुमच्या सेवेमध्ये आणत आहोत, ज्याचं नाव आहे हिंदू प्रपंच. गोकुळाष्टमीच्या शुभ मुहूर्तावर संध्याकाळी या नव्या यूट्यूब चॅनलला आम्ही तुमच्या सेवेमध्ये सादर करत आहोत. तेव्हा हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या नव्या यूट्यूब चॅनलचं दणक्यात स्वागत करा अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती. आता मूळ मुद्द्याकडे येऊया, मूळ विषयाकडे येऊया. पवार साहेबांचं म्हणणं असं आहे की मी वारकरी संप्रदायाला खूप मानतो. आता प्रश्न असा आहे की वारकरी संप्रदायामधला एखादा वारकरी किंवा वारकरी संप्रदायाला मानणारा हा मांसाहार करतो का? वारकरी तर 100% करत नाहीतच. वारकरी संप्रदायामध्ये मांसाहार वर्जित आहे आणि पवार साहेब उघड उघड पुण्यामध्ये सांगतात की दगडूशेठ हलवाई गणपतीचं मी दर्शन घेणार नाही, कारण मी सकाळी मटण खाल्लेलं आहे. sharad pawar साहेब मटण खातात हे जगजाहीर आहे. त्यांचा स्वयंघोषित मानसपुत्र जितुद्दीन आव्हाड याने तर साहेबांसोबतचे मटण खातानाचे काही फोटोज सोशल मीडियावर टाकले होते. त्यावर अनेक जणांनी अशी प्रतिक्रिया दिली की पवारांनी खाल्लेल्या मटणानंतर जी हडकं त्यांनी टेबलावर ठेवली ती सुद्धा चघळण्याची काही जणांची जबरदस्त इच्छा आहे. आता ज्याला जे समजायचं आहे त्यानं ते समजून घ्यावं. मुद्दा असा आहे की वारकरी संप्रदायाला मानणारा माणूस हा मांसाहार कसा काय करतोय? मग एकतर हे वारकरी संप्रदायाला मानत नाहीत किंवा मग हे जे बोलले होते की मी मटण खाल्लेलं आहे, गणपतीचं दर्शन मी घेऊ शकत नाही, ते तरी खोटं होतं. या दोन्हीपैकी एक गोष्ट नक्कीच कोणती तरी खोटी असणार म्हणजे असणारच. काकांची लाडकी कन्या सुप्रिया चतुर्थी एकादशीला मटण खाते, त्याचे व्हिडिओज बनवते आणि रील्स बनवून आपल्या सोशल मीडिया हँडलवर सुद्धा टाकते. आता ज्या व्यक्तीची मुलगी ही आषाढी एकादशीला, चतुर्थीला, संकष्टीला मटण खात असेल तो परिवार वारकरी संप्रदायाचा कसा काय असू शकतो? यांचा नातू रोहित पवार हा महाशिवरात्रीला बिर्याणीचा फुक्का झोडतो, त्याचे फोटोज काढतो आणि ते देखील आपल्या सोशल मीडिया हँडलवर टाकतो. हे कुठल्या तोंडानं सांगतात की आम्ही वारकरी संप्रदायाचा सन्मान करतो आणि वारकरी संप्रदायाला आम्ही मनापासून मानतो? असं ढोंग करण्याची गरज काय? गरज साधी सरळ आहे. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी असा प्रचार यांना करायचा आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा यांना यांचा स्ट्राईक रेट मोठा ठेवायचा आहे. जास्तीत जास्त जागा लढवून जास्तीत जास्त जागा निवडून आणून आपल्या लाडक्या कन्येला मुख्यमंत्री पदावर बसवायचा आहे आणि इतिहास रचायचा आहे. maharashtra राज्याची पहिली महिला मुख्यमंत्री. sharad pawar यांनी उद्धव ठाकरे यांच्या प्रश्नाला उत्तर देताना असं सांगून टाकलं की आम्ही म्हणजे माझा गट श.प गट हा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये अजिबातच नाही. हे ऐकून उस्मान ठाकरे यांना काही काळ बरं देखील वाटलं असेल, मात्र त्यांना हे माहीत नाही की sharad pawar उत्तरेकडे बोट दाखवतात आणि दक्षिणेकडे निघून जातात. स्वतःची पंतप्रधान बनण्याची जबरदस्त महत्वाकांक्षा धुळीस मिळाली, मात्र मुलीला maharashtra राज्याची पहिली महिला मुख्यमंत्री बनवण्याची महत्वाकांक्षा ते लपवून ठेवू शकत नाहीत. मी पांडुरंगाच्या दर्शनाला जातो, मात्र मी त्याचा गाजावाजा कधीच करत नाही, कधीच त्याचे फोटो काढून मी सोशल मीडियावर टाकत नाही, असं पवार साहेबांचं म्हणणं आहे. मग इफ्तार पार्टीला जेव्हा काका जातात तेव्हा तिथले फोटो का काढतात आणि मग कौतुकानं ते फोटो सुप्रिया सुळे सुद्धा आपल्या सोशल मीडिया हँडलवर शेअर का करतात? जितुद्दीन आव्हाड सुद्धा शरद पवारांचे इफ्तार पार्टीचे फोटोज, व्हिडिओज कौतुकाने का मिरवतात? हा गाजावाजा कशासाठी आहे? मतांसाठीच ना. त्याचप्रमाणे आता यांनी जे विधान केलेलं आहे ते देखील मतांसाठीच आहे. मध्यंतरी पवार साहेब एका हनुमान मंदिरामध्ये गेलेले होते. जेव्हा लोकसभा निवडणुकीचा प्रचार सुरू होता तेव्हा पवार साहेबांनी हनुमानाच्या बजरंगबलीच्या मूर्तीचं दर्शन घेतलं, हात जोडले आणि तिथून तात्काळ निघाले. खरं तर त्या मूर्तीच्या शेजारीच उभे असलेले त्या मंदिराचे पुजारी हातामध्ये पंचारतीचं ताट घेऊन उभे होते आणि त्यांनी आपल्या अनामिकेला शेंदूर देखील लावून घेतलेला होता, कारण त्यांना तो शेंदूर पवार साहेबांच्या कपाळी लावायचा होता. मात्र पवार साहेबांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि ते तात्काळ तिथून निघून गेले. त्या पुजाऱ्याने शेवटी आपल्या अनामिकेवरचा तो शेंदूर स्वतःच्याच कपाळाला लावून घेतला. इतकी तर यांची हिंदू देवी देवतांवर भक्ती आहे. मग कुठल्या तोंडानं हे म्हणतात की आम्ही वारकरी संप्रदायाला मनापासून मानतो? sharad pawar यांचंच म्हणणं होतं एकेकाळी की देशाला रामायण आणि महाभारताची अजिबातच गरज नाही. मग कशाची गरज आहे? इतरांच्या सहकारी संस्था, शिक्षण संस्था, जमिनी गडप कशा कराव्यात हे शिकण्याची गरज आहे का? अयोध्येच्या राम मंदिराचं यांना आमंत्रण मिळालेलं होतं, हे गेले का? नाही गेले. तेव्हा यांनी काय सांगितलं? सध्या तिकडे खूप गर्दी असेल, मी निवांत जाईन. मग ती निवांत वेळ कधी येणार आहे? झाले की आता 6 महिने उलटून गेले त्या गोष्टीला. ना शरद काका गेले, ना उस्मान ठाकरे, ना सुप्रिया सुळे, ना नॉटी राऊत, कोणीच नाही. मग हे वारकरी संप्रदायाचा किंवा हिंदू धर्माचा आदर करतात, सन्मान करतात असं जे बोलतात त्यावर का विश्वास ठेवावा? मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशाने पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. काका अहो खरंच ज्या वयामध्ये हरीचं नाव घ्यायला पाहिजे, हरिनामाचा जप केला पाहिजे, त्या वयामध्ये सुद्धा तुम्ही खोडसाळपणा करत महाराष्ट्रामध्ये नेहमीप्रमाणेच जातीपातीचं राजकारण करून महाराष्ट्राला अजून अधोगतीला नेत आहात. ज्या वयामध्ये नातवंड पतवंड मांडीवर खेळवायची असतात त्या वयामध्ये उस्मान ठाकरे सारख्यांना मांडीवर बसवून घाणेरडं राजकारण खेळण्याचा तुमचा प्रयत्न सुरू आहे. एव्हाना आता अख्ख्या महाराष्ट्रालाच काय, अख्ख्या जगाला कळून चुकलेलं आहे की तुमच्या पोटात एक असतं, तुमच्या ओठात एक असतं, तुमच्या मेंदूत भलतंच काहीतरी चालू असतं. तुम्ही सांगता एक, तुम्ही वागतात भलतंच आणि करतात तिसरंच. sharad pawar हा माझा मित्र जरी असला तरी ती एक नीच प्रवृत्ती आहे असं वंदनीय बाळासाहेब ठाकरे बोललेले होते. sharad pawar हा राजकारणातला सगळ्यात मोठा दगाबाज माणूस आहे अशी कुख्याती तुम्ही मिळवलेली आहे. त्यामुळे अगोदरच तुमच्या विश्वासार्हतेवर खूप मोठं प्रश्नचिन्ह असताना तुम्ही जे काही बोलता ते खरं आहे असं मानायला आता लोक दुदुखुळी राहिलेली नाहीत. आयुष्यभर हिंदू देवी देवतांचा, हिंदू धर्माचा अवमान करून, त्यांचा द्वेष करून आता आयुष्याच्या उत्तरार्धात हरिहरी करून काही फायदा नाही आहे. बरं, तुमचं हे हरिहरी करणं सुद्धा पुण्यसंचयासाठी अजिबातच नाहीये, तर ते राजकारणासाठीच आहे. तेव्हा काका, तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्ही अजूनही लोकांना वेड्यात काढत आहात, मूर्खात काढत आहात, तर हा तुमचा भ्रम आहे. लोकांना कळून चुकलेलं आहे की देवादिकांचं नाव घेणं, रामकृष्ण हरी म्हणणं हे तुमचं आणि तुमच्या लाडक्या मुलीचं निव्वळ ढोंग आहे. मात्र हिंदू प्रपंच या आमच्या नवीन यूट्यूब चॅनलवरून, म्हणजेच धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवर आधारित असलेलं नवं यूट्यूब चॅनल, यावरून आम्ही जे व्हिडिओ प्रसारित करणार आहोत ना, वेळ भेटला तर अधूनमधून ते बघा, म्हणजे तुम्हाला धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती याबद्दल छान चांगली माहिती मिळेल आणि हिंदू धर्माबद्दलचे बेताल प्रश्न तुम्हाला पडणार नाहीत. मित्रांनो, आजच आपण हिंदू प्रपंच हे नवीन यूट्यूब चॅनल सुरू करत आहोत, तेव्हा त्याची लिंक संध्याकाळपासूनच्या व्हिडिओजमधून आम्ही देणार आहोत. लिंकला क्लिक करा आणि हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम, जय श्री.